Bhandara जिल्ह्यात चार नगरपरिषदेच्या निवडणूक आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून प्रचाराच्या माध्यमातून, कॉर्नर सभांच्या माध्यमातून सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांनी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या आहेत. राजकीय वातावरण त्यामुळे देखील चांगलंच तापलंय आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं प्रचाराच्या तोफा रात्री दहा वाजता थंडावणार आहेत. आणि आज पार्श्वभूमीवर Bhandara शहरात बाहेरून येणाऱ्या वाहनांची तपासणी केली जाते, तर काहीच्या गाड्यांमध्ये पैसे, दारू किंवा अन्य साहित्य आढळल्यास कारवाईही केली जाते, तर व्हिडिओग्राफी सुद्धा केली जाते. आणि आज आज Bhandara शहराच्या बाहेरून येणाऱ्या वाहनांची तपासणी केली जाते. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाहनांची तपासणी सुरू असल्याची माहिती आहे.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महापालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आता मी Bhandara शहराच्या खातरोड्या परिसरामध्ये आहोत. Bhandara जिल्ह्यामध्ये सुद्धा चार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. यामध्ये Bhandara, पवनी, तुमसर आणि साकोली या नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या असून शहरामध्ये येणारे जे वाहन आहेत त्यांच्याकरिता तपासणी नाका हा तयार करण्यात आलेला आहे. आपण खातरोड परिसरामध्ये आहोत, पाहू शकता कशा पद्धतीने ते वाहनांची चेकिंगसुद्धा करण्यात येत आहे. स्थानिक प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये याकरिता बाहेरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत या गाड्यांची चेकिंग करण्यात येत आहे. यामध्ये दारू, पैसा अथवा अन्य प्रकारचे असे साहित्य आढळल्यास त्यांच्यावर कारवाईसुद्धा करण्यात येत आहे आणि याच माध्यमातून जे गाड्या चेकिंग करण्यात येत आहेत याची व्हिडिओग्राफीसुद्धा करण्यात येत आहे. प्रशासन आचार प्रशासनामार्फत आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्यात येत आहे. अक्षय खोब्रागडे, pudhari news, Bhandara.